रामभक्त बंधू आणि भगिनीनो, राम जसा एकवचनी होता तसा तो एक बाणीसुद्धा होता. रामाने सोडलेला बाण कधीच व्यर्थ जात नसे. त्याचा अमोघ बाण नियोजित वेध घेऊन आपले लक्ष पुरे करी. भक्ती आणि राष्ट्रधर्म यात प्रभुरामाने कधीच गल्लत केली नाही. राम वास्तविक विष्णूचा अवतार, प्रत्यक्ष देवच. भक्तीला झुकतं माप देणं स्वाभाविक असायला हवं होतं, पण निस्सीम शंकर उपासक व दशग्रंथी ब्राह्मण व्यक्तिमत्वात दडून बसलेल्या असुर रावणाचा रामाने नाश केला. एक कहावत है, पेड़ों का कटना न होता अगर कुल्हाड़ी का दांडा लकड़ी का न होता. पेड़ के परिवार ने ही लकड़ी के रूप में दुश्मन खड़ा किया. दुर्जन रावणाची साथ त्यास समजून सांगितल्यानंतरही उपरती न झाल्यामुळे बंधू बिभीषणाने सोडली. रावणाकरता बिभीषण कुल्हाडीचा दांडा गोतास काळ बनून गेला. इकडे बंधू लक्ष्मणाची साथ व आधार रामाला सदैव मिळाला. लक्ष्मण भातृधर्मास जागला, राम जिंकला, रावण हरला. पारिवारिक व सामाजिक जीवनात आणखी एक आदर्श राम नाव कोरून गेला. रामभक्तीने मोक्ष मिळेल का? मिळेलही. रामरक्षा पठणाने जीवनात सुरक्षा व स्थैर्य मिळते असे रामभक्तांचे अनुभव आहेत. पण त्याहूनही राम आदर्शांच्या पालनाने, नीतिमत्तेने व मर्यादापूर्वक वागणुकीने जीवनात अधिक समाधान लाभेल. मोक्ष हा वैयक्तिक पुरुषार्थ मानला तर समाजधर्म व राष्ट्रधर्म यांचे पालन करूनही तो मिळेल. आणि म्हणून आपल्याला या पार्श्वभूमीवर सामाजिक जीवनात, राष्ट्रजीवनात काय योगदान देता येईल ते आपल्याला रामचरित्रातून उमगते. अयोध्येपासून दूर सतरा किलोमीटर नंदीग्राम येथे भरतानी श्री श्रीराम चरणपादुका सिंहासनावर ठेवून निरीच्छतेने चौदा वर्षे राज्य चलवीत एक संकल्पित सेवकाचा आदर्श जगापुढे प्रस्तुत केला आणि स्वस्थ हिंदू समाजाला दास्य भावनेने कुंठित झालेल्या बुद्धीला स्वत्वाचे दर्शन घडविले. राष्ट्रबांधणीत भरताचे हे योगदान अतिशय महत्त्वपूर्ण वाटते. जय श्रीराम.